नमस्कार, मी Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्वचेच्या कर्करोगाबद्दल माहिती सांगणार आहे. त्वचेचा कर्करोग आपल्या सर्वांना माहिती आहेच की सर्व सूर्यप्रकाश आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा आहे, पण त्वचा अतिनील किरणांच्या म्हणजेच UV किरणांच्या संपर्कात जास्त आली तर मात्र गंभीर परिणाम होऊ शकतात. यापैकीच एक म्हणजे त्वचेचा कर्करोग. त्वचेचा कर्करोग हा सूर्याच्या अतिनील किरणांमुळे होतो. त्वचेच्या कर्करोगाचे तीन मुख्य प्रकार आहेत: basal cell carcinoma, squamous cell carcinoma आणि मेलॅनोमा. यात सर्वात वेगवेगळी लक्षणे असू शकतात. उदाहरणार्थ, बेझल सेल कार्सिनोमामुळे चेहऱ्यावर, मानेवर किंवा कानावर मोठी गाठ येऊ शकतात. स्क्वॅमस सेल कार्सिनोमामुळे त्वचेवर खडबडीत आणि लाल चट्टे येऊ शकतात. तर मेलॅनोमा हा सर्वात कमी आढळणारा पण सर्वात धोकादायक प्रकार आहे. यामध्ये तिळाच्या आकारात, रंगात किंवा आकारात बदल दिसू शकतो, पण घाबरण्याची गरज नाही. त्वचेचा कर्करोग लवकर निदान केल्यास सहज बरा होऊ शकतो. आपल्या शरीरावर अनेक तीळ येणे, विद्यमान तिळाच्या आकारात किंवा रंगात बदल होणे, त्वचेवर खाज सुटणारे खुरवटे किंवा बरा न होणारे जखम यासारख्या कोणत्याही संशयास्पद गोष्टी दिसल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत घराबाहेर पडताना SPF 30 किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या सनस्क्रीन लावा आणि सुरक्षात्मक कपडे घाला. तुमच्या आरोग्यासाठी आणि सुंदर त्वचेसाठी सूर्यापासून बचाव करणे खूप महत्त्वाचे आहे. त्वचेच्या कर्करोगाबद्दल जागरूक राहा आणि आरोग्यपूर्ण राहा.